मुखेड तालुक्यातील स्नेह स्नेह संचलित आश्रमशाळा म्हणून आहे भोगाव तांडा. विद्यार्थी पटसंख्या कमी असताना सुद्धा शाळेमधले बिलं उचलण्यात आलेले आहेत. निकृष्ट दर्जाचा आहार आहे. इमारतीचं सुद्धा बराबर नाही आहे बांधकाम आणि प्रमोट करण्यासाठी त्यांनी बरेच काही शासनाला पैशाची देवाणघेवाण करून बिलं वगैरे काढून घेतलेले आहेत. त्याचं शिक्षण बुक नाही आहे, शाळेची कोणती सुविधा नाही आहे आणि कुपोषण लेकरांचं भविष्य त्यावरच अवलंबून असते. आश्रमशाळा म्हणजे मुलं तिथं घडायचे असतात, त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारची सोय सुविधा नाही. त्यामुळं विभागीय पथकामार्फत चौकशी होणं साहजिक आहे आणि संपूर्ण वर्ग एका शिक्षकावर चालत असतात, बाकीचे शिक्षक केवळ पेमेंट उचलण्यावर असतात. त्यामुळे प्रशासनानं लक्ष देऊन विभागीय चौकशी प्रस्थापित व्हावी या मागणीसाठी विभागीय आयुक्त संभाजीनगर येथे आमरण उपोषणाचा.
तुमची मागणी जर पूर्ण झाली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे आश्रमशाळेबद्दल?
आमची जर मागणी नाही झाली तर बहुजन भारत पार्टीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
बरं, जे निश्चित दर्जाचे जे काम आहे शाळेमध्ये, तुम्ही म्हणाल का फौजदारी गुन्हे दाखल व्हायला पाहिजे संस्था चालकावर, शिक्षकावर?
संस्थेलाच काळ्या यादीत टाकावे चौकशी आणखी, आमचं स्पष्ट हे म्हणणं आहे.
बरं, या संदर्भामध्ये तुम्ही खालच्या शिक्षण अधिकारी किंवा जिल्हा परिषद सीओला पत्र पारपुरवठा केलेला आहे का याच्यात?
हो ना, पत्रव्यवहार केला ना. सामाजिक कार्यालय नांदेडमध्ये समाज कल्याणमध्ये वरिष्ठांशी आम्ही चर्चा केलेली आहे. त्यांची बांधिलकी असल्यामुळे आम्हाला इथपर्यंत यावं लागलं.
बरं, या संदर्भामध्ये सीओ किंवा शिक्षण अधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिले ते तुम्हाला?
बघू पाहू, ते बी पाठीशी घालत आहेत.
बरं, नेमकं आता तुम्ही उपोषणाचा कितवा दिवस आहे आणि रास्त तुमची काय मागणी आहे याच्यामध्ये?
रास्त मागणी हेच आहे की शाळेचं आमच्या निवेदनानुसार तपासणी करण्यात यावी, त्यांचं ऑडिट करण्यात यावं, त्यांच्या आमच्या निवेदनानुसार पूर्ण चौकशी आणखी संस्थेला काळ्या यादीत टाकण्यात यावं, यासाठी आमरण उपोषणास बसलो.
तुमचं नाव?
तुम्ही विभागीय कार्यालयासमोर जे बसले, तुमची मागण्या मान्य नाही झाल्यास मग तुम्ही काय कशी लढाई लढणार, काय करणार?
मागणी नाही झालं तर यापुढं तीव्र आंदोलन करण्यात येईल पार्टीच्या वतीने.
आपलं नाव? आपलं नाव?
आमरण उपोषण.
नाव सांगा.
मी राजेश लोहेकर.